सात डिसेंबरला आहे मार्गशीर्ष अंगुरत संकष्ट चतुर्थी आणि खास गोष्ट म्हणजे ही दोन हजार पंचवीस मधील शेवटची संकष्टी असणार आहे. नवीन वर्षाची सुरुवात बाप्पाच्या आशीर्वादानं व्हावी, अडथळे दूर व्हावेत, त्यासाठी बाप्पांना कसं प्रसन्न करायचं, या दिवशी काय करावं, चला सविस्तर जाणून घेऊया. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला sankashti chaturthi साजरी केली जाते. गणपती बाप्पांना समर्पित ही संकष्ट चतुर्थी संकट हरणारी म्हणून ओळखली जाते. जेव्हा ही चतुर्थी शनिवार किंवा मंगळवारी येते तेव्हा ती अधिक फलदायी मानली जाते. आता मार्गशीर्ष महिन्यातील sankashti chaturthi ही रविवारी येत आहे आणि ही वर्षाची शेवटची चतुर्थी असणार आहे आणि याला अंगुरत संकष्टी या नावानं ओळखलं जाणार आहे. या दिवशी व्रत आणि पूजा केल्यानं गणपती बाप्पा भक्तांची सर्व संकटं दूर करतात, त्यांना सुखसमृद्धी आणि यश प्रदान करतात अशी श्रद्धा आहे. सात डिसेंबरला रविवारी संकष्ट चतुर्थीला प्रारंभ होणार आहे सायंकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांनी, तर ही तिथी आठ डिसेंबर रोजी दुपारी चार वाजून तीन मिनिटांनी समाप्त होणार आहे. सात डिसेंबरलाच उदय तिथीनुसार संकष्ट चतुर्थीचं व्रत केलं जाणार आहे. या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांनी असेल. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे चंद्रोदयानंतर पूर्ण होतं, त्यामुळे चंद्रदर्शनाला या व्रतामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी बाप्पांची पूजा आवर्जून केली जाते. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावीत, घरातील देवघर आणि पूजेची जागा स्वच्छ करावी, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावं. शिवाय एका स्वच्छ पाटावर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करून बाप्पांची षोडशोपचारे पूजा करावी. गणपती बाप्पांना गंगाजल आणि पंचामृतानं अभिषेक करावा. हळद, कुंकू आणि चंदन लावून गणपती बाप्पांना सजवावं. हार आणि फुलं अर्पण करावीत. विशेषतः लाल जास्वंदीचं फूल आणि दुर्वा या दिवशी आवर्जून व्हाव्यात. तुपाचा दिवा लावून गणपती बाप्पांना मोदक आणि नैवेद्य अर्पण करावा. मोदक हे गणपती बाप्पांचे आवडते आहे, त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांना मोदक आणि लाडू याचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी ओम गणेशाय नमः किंवा ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करावा. संकष्ट चतुर्थीची व्रतकथा वाचावी आणि गणपती बाप्पांची आरती करावी. दिवसभर उपवास करावा. हा उपवास सूर्योदयापासून तर चंद्रोदयापर्यंत असतो. आपण फळं, कंदमुळे, भाज्या किंवा साबुदाण्याची खिचडी असे सात्विक पदार्थ या दिवशी खाऊन उपवास करू शकता. संध्याकाळी चंद्रोदयापूर्वी पुन्हा श्री गणेशाची पूजा करावी. आधी सांगितल्याप्रमाणे संकष्ट चतुर्थीचं व्रत हे चंद्रदर्शनानंतर आणि चंद्राला अर्घ्य दिल्यानंतरच पूर्ण होतं, म्हणून चंद्रोदयाची वेळ ही खूप महत्त्वाची आहे. आधी सांगितल्याप्रमाणे सात डिसेंबर रोजी रात्री आठ वाजून पस्तीस मिनिटांनी चंद्रोदयाची वेळ असणार आहे. चंद्रोदय झाल्यावर चंद्राला अर्घ्य द्यावं. चंद्रदेवाला धूप, दीप, तीळ आणि गूळ अर्पण करून आशीर्वाद घ्यावेत. चंद्रदर्शन आणि पूजा झाल्यावर आपण सात्विक भोजन करून उपवास सोडू शकता. तर मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थीला आपणही बाप्पांचं पूजन करून आपल्या आयुष्यातील सर्व संकट दूर होण्यास प्रार्थना करू शकता.
आता ही अंगुरत संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी काय करावं तर या दिवशी विशेष उपाय आपण करू शकतो किंवा निर्जल उपवास सुद्धा आपण या दिवशी करू शकता. या दिवशी शक्य असल्यास गरजूंना दान करावं. अन्न, वस्त्र किंवा आर्थिक मदत केल्यानं पुण्य लाभतं असंही सांगितलं जातं. आता या दिवशी काय करू नये तर उपवासाच्या काळात भात, पोळी, डाळी यांसारख्या धान्याचं सेवन करणं टाळावं. या पवित्र दिवशी कोणत्याही व्यक्तीशी कठोर बोलणं किंवा भांडणं टाळावं. मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नये. मन शांत आणि सकारात्मक ठेवावं. हा दिवस पूर्णतः सात्विक असल्यानं मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे टाळावं. घरातील वडीलधाऱ्यांचा किंवा कोणत्याही व्यक्तीचा अनादर करू नये. सर्वांशी प्रेमानं वागावं. आता अंगुरत संकष्ट चतुर्थी व्रत केल्यानं गणपती बाप्पा प्रसन्न कसे होतात आणि भक्तांना कोणते लाभ मिळतात तर सर्व संकटं आणि अडचणी दूर होतात, आरोग्य उत्तम राहतं आणि रोगराईपासून मुक्ती मिळते, मनोकामना पूर्ण होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. सुख, शांती आणि समृद्धी घरात नांदते. विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळतं आणि व्यवसायात भरभराट होते. या दिवशी पूर्ण श्रद्धेनं आणि भक्तिभावानं गणपती बाप्पांची पूजा केल्यास नक्कीच तुमचंही जीवन सकारात्मक दिशेनं जाईल. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे सात डिसेंबर रोजी येणारी मार्गशीर्ष संकष्ट चतुर्थी ही दोन हजार पंचवीस वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी असणार आहे. असं मानलं जातं की वर्षाची शेवटची संकष्टी जशी पार पडते तसंच संपूर्ण नवीन वर्षाचं ऊर्जाचक्र बनतं. मग दोन हजार सव्वीसचं वर्ष बाप्पाच्या कृपा, बुद्धी, समाधान आणि विघ्ननाशक शक्तीने चांगलं सुरू व्हावं तर त्यासाठी बाप्पाला नक्की प्रसन्न करा. या छोट्याशा कृतीनं तुमचं पूर्ण वर्ष बदलू शकतं. तुम्ही सुद्धा संकष्ट चतुर्थीचं व्रत करता का? आणि तुम्हाला या दिवशी इच्छापूर्तीसाठी काही उपाय हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.